दादा, आता बऱ्याच वर्षांनंतर नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, मात्र प्रभागामध्ये विकास झाला आहे का? कारण लोकांना विकास हवा आहे, तर तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत का?
आमच्या प्रभागामध्ये पडक्या घरांची संख्या जास्त झालेली आहे आणि ते पडक्या घरामध्ये वनस्पती उगवतात, कुत्रे, सापं वगैरे याचा प्रादुर्भाव जास्त आहे. तर त्याच्याकडं प्रशासनाने थोडं लक्ष द्यावं एवढी आमची इच्छा आहे.
नगर परिषदेला तुम्ही कळवलं का?
हो, नगर परिषदेला आम्ही कळवलेले आहे, अर्ज वगैरे पण दिले होते आणि ते जागा ज्या खाजगी आहेत ते मालक पण लक्ष देत नाही त्या ठिकाणी आणि आहे ना भयानक प्राणीचा प्रादुर्भाव तिथं होत असतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही कळवलं पण त्याची दखल घेतली जात नाहीये.
हां, एकदा दखल घेतली होती, त्याच्यानंतर मग परत काहीच झालं नाही त्याच्यानंतर.
म्हणजे जो आतापर्यंत जी सत्ता होती, प्रस्थापित जी होती, त्यावर तुम्ही खुश आहात का? का तुम्हाला बदल हवा आहे याच्यामध्ये?
नाही, बऱ्यापैकी खुश आहे. पाणी वगैरे व्यवस्थित येत आहे, परंतु रस्ते फारच खराब झालेले आहेत. त्याच्याकडे पण प्रशासनाने जरा लक्ष द्यावं.
म्हणजे फक्त निवडणुकीपुरतं न येता त्यांनी प्रभागामध्ये वारंवार लक्ष दिलं पाहिजे, नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो, आमची तीच इच्छा आहे. नगरसेवकांनी इथल्या वारंवार वार्डामध्ये येऊन कोणाच्या समस्या काय आहे त्या जाणून घेऊन त्याकडे काहीतरी कार्यवाही करण्यात यावी.
म्हणजे सत्ता कोणाची पण येऊ,
कोणाची पण सत्ता येवो, फक्त नगरसेवकांनी वेळोवेळी लक्ष येऊन आणि पडक्या घरांची जी समस्या आहे ती दूर करण्यात यावी.
नागरिकांचं एवढंच म्हणणं आहे की सत्ता कोणतीही येऊ, पण त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत.
रस्ते खराब आहे, परत पाणी येत नाही वेळेवर. पाणी आलं का असं घालवितं पाणी.
बरं.
पाणी मिळत नाही. कधी लवकर उठलं तर पाणी मिळतं, नाही तर मिळत नाही.
काय टायमिंग आहे पाण्याचा?
5ला पाणी येतं, पहाटे 5ला.
बरं.
आणि रस्ते खराब आहे. रस्ते कसे लहान लेकरं खेळतात, म्हातारी माणसं चालतात, त्यांना चालता येत नाही रस्त्याने. हो, त्यांना रस्त्याने चालता येत नाही. हे झाडं झुडं लय आले, ही चुकाट्याची भीती वाटते, लहान लेकरं खेळत असतात.
कचरा व्यवस्थापनचं कसं आहे, घंटागाडीवर येते का?
हो, वेळेवर नाही येत. मला कामाला जावं लागतं ना, मी कामं करते धुणं भांड्याची, मग वेळेवर येत नाही, मग कचरा ठेवा लागतो तसाच.
तिथं कारण त्यांना ते हे सावडून आता सुरळीत येत आहे पाणी.
बाकी काय समस्या आहे प्रभागामध्ये? रस्त्याची समस्या आहे?
रस्ते तर खूप बेकार झालेली, सगळे सगळे रस्ते खराब झाले.
मग ही काय दुरुस्ती वगैरे केली नाही का?
आलंच नाही इकडे कोणी तर 6 वर्षात काही कामच नाही झाले इकडे.
मग तुम्ही तसं केलं कधी नगर परिषदेमध्ये वगैरे कधी तुम्ही कळवलं का की बाबा?
बघायच्या वेळा सांगितले.
बरं.
चावली म्हणते, ते म्हणते आता प्रशासकीय राजवट आहे, नंतर पाहू.
प्रशासकीय राज. मग आता प्रशासकीय राजवट आहे, तर मग तुम्हाला असं काय वाटतं की विकास व्हावा किंवा बदल व्हावा असं वाटतं का सत्तेमध्ये, किंवा परिवर्तन व्हावं असं वाटतं का?
सत्तेत इथं तर बदल नाही होणार काही.
बरं दादा, काय समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये? विकास झाला का, काय वाटतंय तुम्हाला?
विकास झाला बरं का मॅडम, पण एवढ्यात 7-8 वर्षात आहे ना रस्त्याची कामं नाही झाली, पाणी वेळेवर येत नाही आणि पाण्याला प्रेशर पण नाही इकडं आमच्या गल्लीमध्ये.
बऱ्याच ठिकाणी दूषित पाणी पण येत आहे.
दूषित पाणी पण येते.
टायमिंग फिक्स नाही आहे पाण्याचा.
टायमिंग फिक्स आहे बरं का मॅडम, परंतु कधी कधी पाईपलाईन खराब होते, फुटते, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही. त्याच्यामुळे इकडं आम्हाला खूप त्रास होतो.
असं तुम्ही कधी कंप्लेंट केली आहे का त्याची?
कंप्लेंट नाही केली मॅडम. तर काय आता सर्वांनी मिळून गेलं तर करता येईल, परंतु आता कोणी येत नाही.
बरं, आता एवढ्या वर्षांनी निवडणूक होतीये, तर आता जे नवीन आहेत, जे निवडून येतील, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा ही आहे की त्यांनी वेळेवर इकडे वरच्यावर चक्कर मारवायचं, सगळी समस्या जाणून घ्यावं प्रत्येक नागरिकाची, काय समस्या आहे भेटायला यावं. फक्त ते मतदानापुरते येतात आणि नंतर
आश्वासने देऊन निघून जातात. हां हां म्हणजे फक्त त्यांनी लक्ष द्यावं निवडणुकीनंतर पण.
हो.
असं वाटतं तुम्हाला? आपण एवढं अमूल्य मत त्यांना देतो, त्याचा चीज काहीतरी झालं पाहिजे, काय वाटतं?
बरोबर आहे.
बरं. नमस्कार दादा, नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात, मात्र प्रभागात विकास झालाय का? तुम्हाला कसा बदल हवाय नेमका?
आता मुळातच निवडणूकच थोडं उशिरा होऊ राहिली ना मॅडम.
उशिरा होती. हां.
त्याच्यामुळं विकास तर तसं झालेला आहे, असं नाही म्हणता येईल नाही झालं, पण उशिरा झाल्यामुळं थोडा नगरसेवक वगैरे तर तिकडे लक्षात नाही ना आता.
हां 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 नाही, नगरसेवक निवडून येतील, नगराध्यक्ष येतील, पण प्रभागात काय पाहिजे विकास तुम्हाला? रस्ते?
रस्ते पहा ना मॅडम, रस्ते अजिबात म्हणजे पूर्ण पूर्ण म्हणजे खराब झालेले आहे. टू व्हीलरसुद्धा आपण चालू शकत नाही असे रस्ते झालेले आहे.
पूर्ण राहुरीमध्ये तीच कंडिशन?
हां, तीच कंडिशन आहे, सेम कंडिशन आहे. राहुरीत पण आहे आणि हे हायवेला पण तीच कंडिशन आहे सडकाला.
मग त्याकडे दुर्लक्ष होतंय असं वाटतं?
दुर्लक्ष म्हणजे त्याला पाहायला कोण नाही ना आता. हा, म्हणजे ते समस्या कोणाकडे मांडावं तेच नाही ना.
आता प्रशासक आहे ते.
प्रशासन आहे, त्याच्यामुळं करतील ते. बरेचसे ठिकाणी झाले रोड म्हणायला कॉन्क्रीटचे, पण आमचे विभागात तर काही झालेले नाही अजून.
पण जे प्रस्थापित आहेत, जरी प्रशासक असेल तरी जे प्रस्थापित होते त्यांनी अजून लक्ष घालायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं का? आपलीच राहुरी, आपलंच गाव आहे, तर त्यांचा विकास, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
सोडायलाच पाहिजे मॅडम, कारण आता राहणारे लोक इथले, हा, आपलंच गाव आहे, प्रस्थापित इथलेच आहे, तर मग रोड तर झालेच पाहिजे ना मॅडम.
आपलंच गाव आहे.
ती समस्या काय <coughs> एकटे काय म्हणजे वैयक्तिक समस्या नाही ते, प्रत्येक म्हणजे प्रत्येक माणसाची समस्या आहे ना ती, तर ती झालीच पाहिजे होती.
नगर परिषदेमध्ये कामं होतात का? तुम्ही पालिकेत गेले कधी?
होतात, होतात, होतात.
होतात ना. फक्त सपोज आता जर विकास झाला, सपोज बदल झाला सत्तेमध्ये, किंवा तुम्हाला परिवर्तन हवंय का?
परिवर्तन तर नाही, चांगलं आहे. म्हणजे आता जे मागली जे होती सत्ता ती पण चांगलीच होती, म्हणजे काम व्हायचे, असं नाही का आपण तिथं गेल्यावर काम व्हायचे. फक्त एक रोडची आमची समस्या आहे. खाली इस्माईल नगरमध्ये राहतो मी, तिथं पण रोड नाही आहे. आमची जे वरची गल्ली आहे, जे खाटी गल्ली म्हणतात त्याला, तिथं पण थोडे रोडची समस्या आहेच.
काय तुमच्या प्रभागामध्ये समस्या काय काय तुम्हाला जाणवतात? तुम्ही काय त्याच्यावरती कुठे कंप्लेंट वगैरे केली आहे का?
नाही, पाणीचा प्रॉब्लेम होता थोडाफार, पण आता कंप्लेंट केल्यामुळं जरा पाणी भरपूर प्रमाणात येतं. तसं काही नाही, घंटागाडी येते रोज कचऱ्यासाठी, कचरा पण टाकतो, स्वच्छता आहे. रोज सकाळी बाया झाडाला पण येतात, स्वच्छता राहते आमच्या गल्लीमध्ये.
म्हणजे पालिकेचं काम व्यवस्थित चाललंय?
व्यवस्थित चालू आहे. हां.
तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे आम्ही.
अच्छा.
फक्त थोडासा रोडचा प्रॉब्लेम आहे, तर दुरुस्त झाला तर मग काही नाही.
रोडचा प्रॉब्लेम तर पूर्ण राहुरीमध्येच आहे.
हां.
पूर्ण राहुरीमध्ये रस्ते खोदून ठेवलेले आहेत पूर्ण.
हां.
म्हणजे आता सण वगैरे सगळे गेले पण रस्ते पूर्ण खोदलेले होते, म्हणजे नागरिकांना खूप त्रास झाला त्याचा.
हां हां, त्याच्यामुळेच तर मग थोडं फक्त आम्हाला प्रॉब्लेम रोडचाच, बाकीचं काही नाही.
बाकी तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
काय समस्या आहेत मावशी प्रभागामध्ये तुमच्या, तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधानी आहे आम्ही, कारण का आमच्याकडं रोड स्वच्छ आहे आणि पाणी वगैरे भरपूर आहे. परत असं नगरपालिकेतर्फे जर आम्ही पैशाचे असे लोन मागितली तर ती पण देतात आम्हाला.
बचत गट चालवता का तुम्ही?
आम्ही हा बचत गट पण ती चालत होत.
नगरपालिकेकडनं काही सहाय्य वगैरे होत आहे?
हा, होतं ना, सगळी समस्या होती आमची.
म्हणजे तुम्ही खुश आहे या सगळ्या गोष्टींवर?
हा, खुश आहे आम्ही एकदम, चांगले आहेत. म्हणजे शिवाय शिवसाहेब ही तर ते पण आम्हाला सहकार्य करते, उषाताई करते सहकार्य, शिवाय दादा पण येत, दादा पण समस्या सोडिते सगळे. आणि एकदम नगरपालिकेची आम्हाला समस्या एकदम प्रॉब्लेम येऊन नाही देत, काय नाही.
दादांचं पूर्ण लक्ष आहे प्रभागामध्ये?
हा, सगळं लक्ष आहे त्यांचं आमच्याकडं, कारण तो ते आमच्या मुलांचा समस्या दूर करते, आमची दूर करते. शिवाय काही जर अडचण आली, दादा आम्हाला हे नाही, ते पण समस्या दूर करते. ते ते कधीच आम्हाला अडचणीत नाही आणत. हा, आणि इतकं भारी स्वभाव आहे त्यांचा. ते गेले का कधी आम्हाला असं म्हणजे नाश्ता चहा केल्याशिवाय बाहेर येऊन नाही देत.
दुसरं काय पाहिजे आपल्याला? समस्या आपल्या सुटल्या पाहिजे.
आपल्याला फक्त आपल्याला स्वच्छ पाहिजे, पाण्याची समस्या बी पाहिजे होती तर ती बी भरपूर आहे. रोड बी स्वच्छता आहे एकदम. कचरा कुंड्याचं ते बंद केलं तरी घंटा गाडी येते कचरा न्यायला. हा, मग सगळं त्यांनी आमच्यासाठी सुविधा केलेली आहे. कोणत्याच गोष्टीची कमीता नाही केली. मग त्याच्यामुळं त्यांचं काही आमच्याकडे हेच नाही. उलट आम्हाला नसले तरी दुखण्या बहाण्याला अडचणी आल्या तरी त्या दूर करतात आमची. समजा आम्हाला आता अशीच मुलीला माझ्या ऑपरेशनची अडचण आली होती, तर त्यावेळेस आम्ही दादाकडे उषाताईकडे गेलतो. आम्ही त्यांना म्हणलं हे ऑपरेशन करेन, आम्ही दुसऱ्या दवाखान्यात तिची डिलिव्हरी केलेली आहे आणि आता हे डॉक्टर आम्हाला म्हणते तुमची 3 महिन्यानंतर आम्ही ऑपरेशन करू. म्हणलं नाही, आम्हाला आता तिसऱ्या दिवशी ऑपरेशन लागतं. तर मग त्याने आम्ही करणार नाही, तुम्ही आमच्या इथं का नाही केलं? मग आम्ही म्हणलं आम्ही आता त्यांच्या नवऱ्याने नेलं तिथं त्या दवाखान्यात, तिथं नेली आम्ही तिला. पण मग त्यांनी लगेच आम्हाला मग बाहेर काढून दिलं. आम्ही उषाताईकडे गेलो, उषाताई म्हणे असं चालणार नाही म्हणे, त्यांचं ऑपरेशन केलंच पाहिजे म्हणे. मग त्यांनी आमची एवढी समस्या सोडली, अजून काय पाहिजे? इतके भारी माणसं आहे. आल्या आल्याच मग माझ्या मुलीला दवाखान्यात ॲडमिट केलं सरकारी, पहिलं ऑपरेशन केलं, परत शिवाय 600 रुपये त्यांना दिले. 15 दिवस आम्हाला त्यांनी तिथं दवाखान्यात सांभाळलं, सगळं एक तर व्यवस्थित.
हॅलो.
नाही, बोला तुम्ही, बोला बोला. <laughs> मला सांगा, तुमच्या प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत?
आता काय नाही, नालीवर झाकणं, स्वच्छता पाहिजे, दुसरं काय लागत नाही आम्हाला.
नाल्या ओपन आहेत?
हो, पण आहे नाल्या, तर त्याच्यावर झाकण बिकण पाहिजे ना. त्या उघड्यावर आहे, स्वच्छता नाही, काय नाही त्याच्यात. ते गटर काढीत नाहीत आता तर. ते आता वहिनींचे पण तक्रार गेली का वहिनी करतात बरं का हे. आम्ही कधी पण त्यांचं हे करतो, दरवाजे बिरवाजे वाजवले कधी बी उघडे करते ते. त्यांच्याविषयी काही नाही, ते सांगते स्वच्छता करायला, पण लोक येतच नाही आमच्याकडे स्वच्छता करायला. नालीवर झाकणं नाही, काय नाही, इतके डाडस ते येत ना का बस फार हे झाले फार. तसे घंटा गाडी येते आमची कचरा न्यायला, तशी बी काही अडचण नाही आहे, पण झाकणं नाही, नालीवर ढापे टाकायला पाहिजे, एवढीच आमची हे. आणि रस्ते क्लिअर.
आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो त्यामुळे.
हो, डास वगैरे डासतात नाही का. सगळी स्वच्छता पाहिजे ना आम्हाला, एवढंच पाहिजे ना आम्हाला, बाकीचं काही नाही लागत.
बाकी खुश आहात तुम्ही?
हो, बाकी खुश आहे आम्ही, आमच्या बाकी काही समस्या नाही आहेत. कधी आपल्या वहिनीची इथं गेलं का तक्रार करायला, वहिनी आपल्याला काहीच नाही म्हणत. चार बाया घेऊन जा, काही कामं काही अडचणीत उभा राहतात त्या, तसं बी काही नाही. फक्त आम्हाला नाल्यावर झाकणं आणि स्वच्छता पाहिजे. जंतू डास लय हे होते, डास पण लय डासते नाही का. नालीवर झाकणं, गटर पण काढीत नाहीत आता तर. पहिले काढायचे, आता ते बी नाही काढीत. स्वच्छता.
तुम्ही नगर परिषदेमध्ये पालिकेत जाऊन कधी तक्रार दाखल केली?
गेलं ते आज एक दिवस हा म्हणतात, ते दुसऱ्या दिवशी लगेच येतच नाही कोणी.
बरं.
हां, तेच म्हणलं, गेलं का तक्रार मस्त करीत आम्ही.
बचत गट वगैरे काही तुम्ही चालू?
हो, बचत गट चालू आहे ना आमच्या वहिनी मार्फत.
आणि काय काय तुम्हाला सुविधा, काही योजना वगैरे दिल्यात का त्यांनी? काय काय केलंय?
नाही, योजना करायला गेलं का तिथं करतेत करतेत म्हणतात, लवकर लक्ष देत नाही. हा, गेले होते नगरपालिकेत, करते ते, तसं नाही. वहिनीची ते हे केलं का वहिनी करून देतात बरोबर.
आपल्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत का दादा? काही विकास व्हायला पाहिजे?
विकासच नाही, काहीच नाही. त्यासाठी तरुण तडफदार नगरसेवक पाहिजे आम्हाला. खड्डे झाले गावात भरपूर, कामं नाही, काहीच नाही. काम व्हायला पाहिजे त्याच्यासाठी तरुण तडफदार म्हणून.
म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला नवीन नेतृत्व हवं, विकास.
नवीन नवीन नेतृत्व पाहिजे आम्हाला.
कोणी येऊ पण त्यांनी विकास केला पाहिजे.
विकास केला पाहिजे.
काय काय प्रॉब्लेम आहे तिथे?
काय गटारी सुविधा पाहिजे, कामं व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही आम्हाला. आम्हाला काय नाही लागत, कामं व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही.
तुम्ही नगर परिषदेमध्ये केलं का कधी दाखल वगैरे, तक्रार वगैरे काही?
बस बाहेर केलं आम्ही, पण ते लोक लक्षच देत नाही ते. काहीच नाही.
पाण्याची वगैरे लाईटची सोय आहे का इथे सगळी?
हो, ते बी कधी आहे तर कधी नाही असं. आता हे लाईट बंद आहे रात्री.
दादा, नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात, मात्र आपल्या प्रभागात विकास झालाय का? काय विकास हवाय तुम्हाला? काय काय समस्या आहेत तुमच्या?
काय रस्ते जरा बारीक आहेत आमच्या गल्लीतले आणि नगरपालिकेने ते मच्छर वगैरे भरपूर होतात ना, ते फवारा वगैरे मारला पाहिजे.
फवारा मारतात कंटिन्यू, मी तर ऐकलंय.
नाही, नाही मारत.
नाही, नाही का?
नाही मारत, मच्छर भरपूर आहेत.
अच्छा, मग
आणि घाण पण भरपूर होती, घंटा गाडी पण येत नाही वेळेवर.
घंटागाड्या भरपूर आहेत पण गावामध्ये.
गल्लीमध्ये येत नाही, ते रस्त्याने फिरतात ना, गल्लीत नाही येत.
मग तुम्ही तशी कंप्लेंट केली का पालिकेमध्ये कधी?
नाही.
मग कचऱ्याचं कसं तुम्ही विल्हेवाट लावता कचरा?
कचरा आता ते आम्ही इकडे जर जास्त घाण झाली ना तर पिटून देत असतो.
बरं, किती वर्षापासून आहे म्हणजे गाडीचा प्रॉब्लेम आहे हा?
गाडी येतच नाही गल्लीत.
कोणती गल्ली आहे तुमची?
आमची मागची गल्ली.
तिकडे रस्ता नाहीये का गाडी यायला?
रस्ता नाही, रस्ता छोटा आहे ना, त्यामुळे अडचण आहे. रस्ता मोठा झाला पाहिजे आणि गटरे बुजल्या पाहिजे. ते चेंबर उघडे आहेत ना, त्याच्यामुळे मच्छर भरपूर होते, म्हणून चेंबर टाकले पाहिजे.
या एरियामध्ये ढापे टाकलेले नाहीत म्हटले बरेच जण की नालीवर.
चेंबरवर ढापा पाहिजे ना, ढापा नाही आहे, चेंबर उघडे आहेत, त्यामुळे मच्छर भरपूर होते.
बाकी तुम्हाला या निवडणुकीमध्ये विकासात्मक बदल हवाय का, का तेच तेच प्रस्थापित आहे त्यांनी जे केलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
तसं व्यवस्थित आहे सगळं, फक्त ते मच्छरच्या आणि कचऱ्याचीच अडचण आहे आम्हाला फक्त.
बाकी काही समस्या नाही?
बाकी व्यवस्थित, बाकी व्यवस्थित आहे.
बऱ्याच वर्षानंतर निवडणुका लागल्यात दादा, तर आपल्या प्रभागामध्ये काय विकास झालाय किंवा तुम्हाला आणखी विकास हवाय का?
आपल्या प्रभागामध्ये गेल्या 4 वर्षापासून नगरपालिकेचा प्रशासक असल्यामुळे बरेचसे रस्ते, पाणी प्रश्न असेल तर ते पेंडिंग आहेत. निवडणूक उशिरा होते आहे आणि त्यामुळं गेल्या 4 वर्षापासून रस्त्याचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, हे आहेतच प्रलंबित. आणि त्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीनं भविष्यकाळामध्ये आरोग्य, शुद्ध पिण्याचं पाणी आहेच आपल्या राहुरीला, परंतु त्यातही नियमितपणा आणि रस्त्याचे जे प्रश्न आहेत, कुठेही कशाही पद्धतीनं जे अतिक्रमणं होतात. आता या माझ्यासमोर पहा, मी गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण असेल न गटारीचा प्रश्न असेल नेहमी मांडतो आहे, तर तो होतोय, मंजूर झाला आहे असं आमचे म्हणतायत युवा नेते, परंतु अजून तो काही मार्गी लागला नाही. तर हा समोरचा प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागावं आणि भविष्यामध्ये ज्याची सत्ता येईल त्याने कामाच्या माध्यमातून जर विकास केला तर त्याला कोणाच्याही पाया पडण्याची आवश्यकता लागत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे विकासात्मक बदल आपल्याला हवा आहे आता.
विकासात्मक बदल हवा आहे.
सत्ता कोणाची येऊ,
कोणाची येऊ, नगर परिषद शिक्षण मंडळाच्या शाळा असतील, ज्या प्राथमिक शाळा आहेत त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी, शिक्षण, आरोग्य आणि भौतिक सुविधा ज्या नगर परिषदेला देणे शक्य आहे त्या पूर्ववत व्यवस्थितपणानं सर्वसामान्य माणसाला मिळाव्यात.
पालिकेमध्ये आपलं कामं होतात का पण वेळेवर गेल्यानंतर?
काय वाटतं तुम्हाला?
गेल्यानंतर पालिकेमध्ये कामं आता सध्या तर प्रशासक असल्यामुळं काहीच कोणाचा कोणाला वरज असताना म्हणजे असल्यामुळं काही कामं होत नाहीत.
तुम्हाला असं वाटतं का की नवीन आश्वासक चेहऱ्यांना संधी द्यावी किंवा तरुणांच्या हातात नेतृत्व द्यावं, काय वाटतं तुम्हाला?
हो, नवीन आश्वासक आणि तरुणांना संधी मिळालीच पाहिजे.
परिवर्तन हवंय का?
आता परिवर्तन म्हणता येणार नाही, कारण दादांच्या काळामध्ये प्राजक्त दादाने ज्यावेळी नगराध्यक्ष होते त्यावेळी चांगल्या पद्धतीनं कामं केलेले आहेत, दादांनी कामं केलेले आहेत. त्यामुळं दादाच्या त्या माध्यमातून त्याच्यानंतर प्रशासक आले आणि कामं पेंडिंग राहिलेले आहेत, ते कामं अद्याप झालेले नाहीत. हे सर्व कामं पूर्ववत आणि पूर्ण व्हावेत अशी अपेक्षा आहे.
म्हणजे जे पण बॉडीवर येईल त्यांनी हे कामं,
कोणी असेल हो, त्यांनी ते कामं पूर्ण व्हावे.
कचऱ्याची बी आणि पाण्याचं काय 12 साडेबाराला पाणी येतं, लवकर पाणी येत नाही.
कचऱ्याची गाडी रोज येत नाही का?
रोज नाही येत कचऱ्याची गाडी, नाही. दिपाळीच्या आधीपासून तर 2 दिवस नंतर 3 दिवस नंतरच येत राहील. हो.
आणि पाण्याचं काय?
पाण्याचं काय, पाण्याचं कायमचंच आहे तसं. काय पाण्याचं काय आहे?
पाणी रेग्युलर येतं का?
हो, रेग्युलर येतं पाणी. पाण्याचं काय नाही प्रॉब्लेम, पण उशिरा येतं पाणी असं आहे. हा, दुसरं काय नाही.
बाकी रस्ते वगैरे व्यवस्थित आहेत का इथे?
हो आहे, रस्ते बिस्ते सगळे व्यवस्थित आहे. हा.
11 वर्षापासून या ठिकाणी अंगणवाडी आहे, नगरपालिकेनेच ती बांधून दिली, मात्र तिची आज दुरावस्था झाली आहे. तर या संदर्भात काय त्यांच्या समस्या आहेत त्या आपण थोड्या जाणून घेऊयात. काय सांगाल ताई?
आम्हाला खिडक्यांना जाळ्या बसवून पाहिजे आणि पाण्याच्या टाकीची व्यवस्था पाहिजे. छोटी मुलं आहेत, शिशु तर करणारच ना ते, मग त्याच्यासाठी पाण्याची गरज आहे आम्हाला.
उषा वहिनींच्या माध्यमामधनं ही अंगणवाडी
त्या होत्या तोपर्यंत खूप छान अंगणवाडी होती. हे जेवढं त्यांनी चित्रीकरण केलं आहे हे उषाताईंनीच केलेलं आहे. पण जशा म्हणजे उषाताई गेल्यात नगरपालिकेतून तसं म्हणजे अंगणवाडीची खूपच दुरवस्था झालेली. आम्ही वहिनींकडे जाऊन तक्रार केली, सगळं केलं. वहिनींनी वैयक्तिक दखल घेतली अंगणवाडीची, पण नगरपालिकेमार्फत कोणतीच कार्यवाही नाही झालेली.
म्हणजे वारंवार तुम्ही उषाताईंकडे जाताय?
त्या करतात, फोन करतात, लगेच सगळं सांगतात बरं का कर्मचाऱ्यांना का ते तेवढं करून द्या, करून घ्या, पण कर्मचारी नाही दखल घेत नगरपालिकेचे.
कर्मचाऱ्यांनी दखल घेतली पाहिजे. ते छोटी छोटी मुलं आहेत.
आणि इथे म्हणजे पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याची पाण्याची नाही आहे. पिण्याचं पाणी तर ह्या बाहेरूनच आणतात, हंडा भरून आणतात. आणि सांडपाण्याची पण नाही आहे, कारण टाक्या पूर्णतः फुटलेल्या आहेत, त्या पण बदलण्याचं सांगितलं होतं उषाताईंनी.
एक बादली आणावं लागते, ती पण कधी लोक देतात कधी देत नाही. आता
मुलांना शेजारून पाणी वगैरे घेऊन येता का तुम्ही?
शेजारून एक बादली 2 बादली असं धुण्यासाठी.
मुलांनी शी केली का मग पाणी घेऊन यायचं. रोजची तशी त्या 2 बादल्या भरूनच ठेवतात कायम, मुलांना शी शिव लागते म्हणून. पण कधी कधी मुलं ज्या चड्डीत जर समजा केली तर मग पालकांना बोलवावं लागतं घरून आम्हाला.
आणि ते खिडक्यांची पण जरा दूर.
तुम्हीच बघा, दाखवू शकतात तुम्ही.
याच्यातून मांजरं घुसतात, मांजरं इथं घाण करतात, ते आवरायला पण खूपच हे होतं. त्याला पाण्याचीच गरज आहे ना.
रोज मांजरं येऊन आहे ना घाण करून जातात. मग आम्ही ना त्यांना पुष्ट्यांचा आधार दिलेला आहे आणि खिडक्या बंद केल्या.
म्हणजे आता जर जे सत्तेवर येतील त्यांनी थोडंफार इथे लक्ष दिलं पाहिजे. हां, उषाताई तर देतातच आहे.
त्या कायम देतात, उषाताई कायम लक्ष देतात, त्यांच्याबद्दल काही हेच नाही. म्हणजे एक थोडक्यात त्या आमच्या आई म्हणूनच आम्ही त्यांना समजतो की आम्हाला काही अडचण असली,
समस्या घेऊन कधी गेलं ना त्यांनी कधी नाराज नाही केलेला आम्हाला, कधीच नाही. लगेच ते त्यांचं म्हणजे फोन करणार, तुम्ही यांचं पहा काही काम आहे, असं असं विचारपूस करतात ते.
पण सध्या पालिकेवरतीच आता प्रशासक आहे, त्यामुळे तो कारभारच त्यांच्या अंडर नाही आहे, त्यामुळे पण पुढच्या याच्यामध्ये ते काम होऊन जाईल असं.
हां, अशी आम्हाला आशा आहे.
तुमच्या प्रभागामध्ये विकास झालाय का? काही समस्या आहेत का?
विकास काही नाही आहे. आम्हाला नगरसेवकाकडून फक्त एवढीच अपेक्षा आहे का हे वार्ड आहे हे एकदम म्हणजे स्वच्छ पाहिजे. हे गवत उगलं, गटार, घंटागाडी, परत ते रस्त्यावर कचरा.
स्वच्छता कर्मचारी येत नाहीत का इकडे?
स्वच्छता कर्मचारी याच्या आधी पहिले जास्त येत होते, पण आता फक्त गाडी येते, ते फक्त तात्पुरतं नेणार, पण बाकीचा कचरा असा गल्लीमध्ये दिसतो ना तर तो तसाच पडला जातो.
तुम्ही त्याची तक्रार केली आहे का?
तक्रार वगैरे काही नाही केली, पण आता त्यांचं नगरसेवकाचं काम आहे ना, एक 8-15 दिवसातून एक चक्कर मारणे, इतकीच अपेक्षा आहे जनतेला. बाकीचे काय आहे, बाकीचे कामं होऊन जातात थोडेफार. नगरसेवकांना काही जास्त लय मोठी अपेक्षा नसते आम्हाला, फक्त इतकीच का नाही का हे घाण वगैरे मच्छर वगैरे होत नाही त्यांनी, आजार पण वाढत नाही याच्यामुळं. नाही तर मग काय होतं, लोक आजारी पडणार, सतत आजारी पडतात, तर बाथरूम बिथरूम घाण असतात, कधी येते कधी नाही येत लोक, असं एवढीच समस्या, दुसरं काय.
आता या निवडणुकीमध्ये तुम्हाला परिवर्तन हवंय का?
परिवर्तन तर व्हायलाच पाहिजे.
बरं.
परिवर्तन
तरुण नेतृत्व हवंय का, काय वाटतं?
आम्हाला तरुण असू नाही तर समजा वयस्कर असू, पण कसं आहे त्यांनी विकास केला पाहिजे.
नागरिकांची कामं झाली पाहिजे.
आता तरुण जरी म्हणलं ना, ते कसे आहे, ते फक्त त्यांच्या पैशाच्या जीवावर निवडून येणार आहे. खरा म्हणजे खरा माणूस पुढे यायला पाहिजे का तन मन धनातून. आता काय होतं, फक्त तो 2 नंबर धंदा करणार, पैसे वाटणार, तो मोकळा झाला, परत 5 वर्ष इकडं डुंकूनही पाहत नाही.
आश्वासने देतात, पुन्हा येत नाही.
हां हां हां, बस बस तेवढंच आहे. म्हणजे कोण नगरसेवक आहे ह्यो पण पूर्ण काही ठराविक जनतेला माहीत नाही आपल्या, हां, ते कोणाकडे जावा हे समजत नाही, कोणाला तक्रार नोंदवा, आणि जरी नोंदवली तक्रार जरी केली तरी ते इकडे पाहत नाही, येत पण नाही.
माहीत नसतं.
एवढी अपेक्षा आमची.
पालिकेमध्ये कामं होतात का तुमची काही?
पालिकेमध्ये काही काम
कसा प्रतिसाद असतो तिथे? म्हणजे
हा, पालिकेमध्ये होतं थोडेफार काम असे, इतकं अडचण येत नाही, पण जे नगरसेवकाचं काम आहे इथं समजा हे घाण असेल, इथं रस्त्यावर घाण आहे, तर असा कचरा वगैरे नाही का जा पहिल्या पहिल्या याच्यामध्ये ना, पहिल्या नगरपालिकेच्या कर्मचारी येतो झाडून घ्यायला रोजच्या रोज नाही का, असे संध्याकाळी 4-5 वाजता यायचे, पण आता ते सगळं पूर्ण बंद आहे.
म्हणजे प्रभागामध्ये.